खताच्या गोणीतून वाळू खडे निघाल्याने भेसळ प्रकरण उघड, शेतकऱ्याची प्रयोगशाळा तपासणी व परवाना रद्द करण्याची मागणी. पिकांना खत म्हणून टाकलेल्या गोणीतून मोठ्या प्रमाणात वाळू व खडे निघाल्याने खत भेसळीचा प्रकार समोर आला आहे. भारत फर्टिलायझर कंपनीचे NPK खत वापरल्यानंतर शेतकऱ्यांना ही बाब लक्षात आली. शेतकऱ्याने खताची गोणी उघडून ड्रीपमधून पिकांना खते देण्यासाठी पाण्यात खत टाकले. त्यानंतर पाण्याखाली वाळूचा थर साचल्याचे दिसून आले. उर्वरित खत शेतकऱ्याकडे अजूनही असून या खताचा नमुना त्वरित प्रयोगशाळेत तपासावा व कंपनीची खत विक्रीची मान्यता रद्द करावी, अशी मागणी संतप्त शेतकरी साहेबराव मालोदे यांनी सरकारकडे केली आहे. शेतकऱ्यांनी या प्रकाराची चौकशी करून दोषी कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे.
हे बघा मित्रांनो, मी एक शेतकरी आहे, साहेबराव नामदेव मालोदे म्हणून. हे बघा, 20-20-13 ह्या कंपनीचे अक्षरशः मिश्रित खत आहे वाळू आणि ते मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतोय बघा. आता हे बघा, हे बघा, ह्या खताचं मी अक्षरशः पाणी केलेलं आहे बघा. आता तुम्हाला मी दाखवतो पाण्याच्या द्वारे. आता तुम्हाला तिकडे चला, व्हिडिओमध्ये मी पूर्ण तिकडे दाखवतोय. हे बघा, हे तेच खत ते बघा, याचं पाणी केलं मी, 7-8 किलोचं पाणी केलं. अक्षरशः याच्यात चुनखडी, दगड, खडा, वाळू, रेती प्रत्येकाचं मिश्रित आहे. प्रत्येक गोणी मागं जर एवढं गेल्यानंतर शेतकऱ्याची किती फसवणूक आहे. सरकारने याच्याबद्दल काहीतरी घ्यावे ॲक्शन या कंपनीबद्दल, 20-20-13 ह्या कंपनीबद्दल. हे खत आहे बघा, शेतकऱ्याची किती फसवणूक आहे बघा. सरकारला हेच म्हणणं आहे, अतिवृष्टीचा फटका, खताचा फटका, हे मिश्रित खत, शेतकऱ्याची किती लुबाडणूक आहे. शेतकऱ्याला जो येतो तो फसवतोय बघा. हे खत बघा, हे सगळं मिश्रित खत आहे बघा. शेतकऱ्यांनी, कोणत्याही शेतकऱ्यांनी ही कंपनीचं खत घेऊच नाही, ही मी सर्वांना विनंती करतो आणि सरकारनं माझ्यासारख्याला न्याय द्यावा हीच विनंती. साहेबराव नामदेव मालोदे. ड्रीपद्वारे हे खत दिलं गेलं होतं म्हणून माझ्या लक्षात आलं हे. हे बघा.